असताना नवनाथ संभाजी पवार यांनी जातीवाचक मला शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने व दगडाने हाणमार केली. त्याच वेळेस लगेच माझा पुतण्या बाळू वसंत रणदिवे त्या ठिकाणी आला व त्यांनी लगेच माझ्या चुलत्याला कशासाठी मारतोय नवा म्हणून असं म्हणत असताना लगेच दत्तात्रय चव्हाण व बापू कुसमडे व इतर 5 जणांनी जमाव करून मला व माझ्या पुतण्याला लाथाबुक्क्या मारून दगडाने हाणमार करून त्यांनी त्या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ केली व ती बातमी आमच्याच सुनांना समजताच लगी त्या ठिकाणी आमच्या महिला आल्या व त्या महिलांना सर्व या 8 लोकांनी मिळून बेदम मारहाण केली. त्याचा व्हिडिओ आमच्याकडे आहे आणि आम्ही त्यांच्यावर रीतसर कारवाई केली. 5 आरोपी त्यांच्या अटकेत आहेत, 3 आरोपी फरार आहे. आम्हाला त्यांच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे. आजपर्यंत मी कुठल्याही प्रकारचं भांडण केलेलं नाही किंवा माझ्यावर कुठल्याही प्रकारची केससुद्धा नाही. माझ्या मनातसुद्धा हेतू नाही की मी भांडण करावं, पण त्या लोकांनी जाणून बुजून मला जातीवाचक शिवीगाळ केली आणि माझ्या कुटुंबावर त्यांनी हल्ला केला एक तर्फीहून. आणि मला ह्या शासनानं लवकरात लवकर न्याय द्यावा आणि मला पोलीस संरक्षण मिळावं. मला त्यांच्यापासून धोका आहे. ती लोकं जमाव करून आम्हाला, माझी वस्ती गावापासून 3 किलोमीटरवर आहे, माझा येण्या जाण्याचा रस्तासुद्धा अडवण्याची शक्यता आहे आणि ते अडवतो म्हणून मला दमदाटीसुद्धा दिलेली आहे. तू केस माघार काढून घे, नाहीतरी तुझा रस्ता अडवणार आहे. आणि त्यांनी माझी केस दाखल 13/1/2025ला मी केस दाखल केली. त्यांच्यानंतर 14 तारखेला तर त्यांनी पुन्हा माझ्यावर नंतर त्याच दिवशी 11-12च्या टायमाला माझ्यावर खोटी केस केली की आमच्या महिलेच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र काढून नेलं, असा माझ्यावर चोरीचा व माझ्या 3 पुतण्यावर चोरीचा आरोप केला. तर सरकार मायबाप तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे की ती महिला तिथं त्या ठिकाणी नव्हतीसुद्धा, तरी आमच्यावर हा खोटा आरोप करून आमच्या ह्या कुटुंबावर मोठं त्यांनी संकट आणून त्यांनी आम्हाला जातीवाचक करून समधे आमच्यावर दबाव टाकते ती. तरी माझी एकच पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मला व माझ्या कुटुंबाला संरक्षण मिळावं हीच विनंती करत आहे. ग्रामीण पोलीस स्टेशन पंढरपूर येथे फिर्याद दाखल केली. आरोपींना लगेच मी 14 तारखेला केस दाखल केल्या केल्या एक 2 ते 3 तासानं 4 आरोपीला अटक केली त्यांनी. लगेच दुसऱ्या दिवशी नवनाथ संभाजी पवारला अटक केली. एकूण 5 आरोपी अटकेत आहेत, 3 आरोपी फरार आहेत आणि ही सर्व 8च्या 8 आरोपी बोहाळी गावातीलच आहेत, बाहेरची कोणच नाही. आणि माझी रानातील वस्ती आहे, मला येता जाता भीतीचं वातावरण आहे आणि मला भीती वाटायला लागली. ही लोक जी 3 आरोपी फरार आहेत त्यांच्या नातेवाईकांकडून मला भीती आहे की मला मारतेली हाणतेली, म्हणून मला पोलीस संरक्षणाची अत्यंत गरज आहे. अजिबात वैवनच नाही, काय नाही काय नाही, जाणून बुजून मला त्या नवनाथ पवारानं शिवीगाळ केली. लगेच दत्तात्रय चव्हाण व तुमचा बापू कुसमडे ही सर्व इतर 5 जणांनी गाणं आमच्या कुटुंबावर पूर्ण हल्ला करून आम्हाला बेदम मारहाण केली. आणि ती मरकुरीचा मला मी काय त्या ग्रामपंचायतचा सदस्य नाही काय नाही, त्या नवनाथ चव्हाणानं मला नवनाथ पवार यांनी मला विचारलं की मरकुऱ्या तू ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये सारखा असतो, तुझ्या ते मरकुऱ्या कुठे गेले त्या? तर मी त्या ठिकाणी त्याला सांगितलं, बाबा मी काय नवा लागा म्हणलं, मी काय त्याचा म्हणजे ही नाही, ग्रामपंचायत सदस्य नाही किंवा मेंबर नाही, तू त्या सरपंचांना विचार कुठं आहे त्या मरकुऱ्या, मला काय माहिती, त्या गोष्टी तुला माहीत आहे, त्या मरकुऱ्याच कुठे गेल्या ते माहीत नाही काय. ह्या गोष्टीवरनं पाणी भरत असताना त्यानं मला मारहाण केली.
परवा आमच्या मातंग वस्तीत जी काय प्रकार घडला आहे, घडा नको जे घडला आहे, पण काय घडला आहे, नवनाथ पवार कुठल्या अवस्थेत होता, ती माणसं तिथं काय गेली, लोकांनी भांडणं लावली बघितली, ही सुद्धा गावातल्या मी एक नागरिक आहे, माझा जरी समाज असला पण मी गावावर माझं किती प्रेम आहे आणि अभिमान आहे गावातल्या प्रत्येक नागरिकाला माहीत आहे. मोठी आम्हाला खंत आहे, मी एक सामाजिक नेता आहे, बहुजनाचा एक कार्यकर्ता आहे, पण आम्ही ज्यावेळी ह्यांच्याला सहकार्य करत असतो राजकारणात म्हणा सामाजिक गोष्टीत, आज माझ्यापेक्षा शामराव त्यांच्या जवळचा माणूस आहे, पण भानगड काय होती, ही लोकं का कुठल्याही कारण किरकोळ गोष्टीवर एवढं स्वरूप देते ती. आणि नवनाथ पवार त्या कुठल्या अवस्थेत होता, नवनाथ पवार कुठल्या ह्याच्यात होता, कुठल्या ठिकाणी होता, आम्ही वारंवार गावातल्या पोलीस पाटलाला सरपंचाला सांगितलेलं आहे, गावात जे काय प्रकार चाललेला आहे ही चुकीचं आहे आणि चुकीच्या प्रकारामुळे भांडायला लागते. आज ही कुटुंब आम्ही विशेष म्हणजे नवनाथ पवारच्या महिलेचं ह्यात नाव घातलं नाही, आम्ही जातीवाची आमची महिला एकही पुढे केली नाही, पण ही जे काय गावात जी रोल चाललेला ही चुकीचं आहे. आणि आमच्या समाजाला गावाकडनंपेक्षा प्रशासनाकडनं पोलीस पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनकडनं न्याय मिळावा आणि दलित संघटनानं सुद्धा हे जी खरोखर शहानिशा करून आणि आम्हाला न्याय मिळावा आणि आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे. 24 तास समजतो का नाही त्या पुढाऱ्याचं काम आहे. आम्ही अजून भावने आम्ही कुठलाच भावनिक घाळ घातला नाही, आम्ही स्वतः नवनाथ पवाराच्या मालकीने नाव मी स्वतः टाकू दिलं नाही, आमची कुठलीही महिला पुढं आणली नाही, ह्याचा अर्थ आमच्यावर अन्याय झालेला आहे, पण आम्ही आणला ना, आम्हाला गावात राहायचं आहे आणि गावातल्या जी कोण समजती पुढारी मी आहे त्यांनी भांडण मिटवाय पाहिजे होतं आणि ह्या लोकांना न्याय दिला पाहिजे. आमचा काय धंदा नाही भांडणं लावायचं, भांडणं करायचा, आम्हाला जगणं मुश्किल झाले.